आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
आज जानेवारी सव्वीस प्रजासत्ताक दिनानिमित्त वार्ड क्रमांक सात समतानगर येथे कोळेकर परिवारच्या वतीने हळदी कुंकू कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. तसेच भागातील माता भगिनींची आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. तरी भागातील दोनशेहून अधिक माता भगिनी उत्कृष्टपणे भाग घेतला. तपासणी करण्यात आली.
आज पप्पूदादा कोळेकर परिवाराच्या वतीनं समतानगर येथील महिला ब महिला भगिनींसाठी हळदी कुंकाचा कार्यक्रम व म- मा- माता भगिनींचं आरोग्य चांगलं राहावं यासाठी मोफत आरोग्याची तपासणी, रक्त लघवी तपासणी व रोगनिदान न्यू लाईफ हॉस्पिटलच्या वतीनं शिबिर आयोजित केलं होतं. या शिबिरामध्ये दोनशेहून अधिक महिलांनी सहभाग घेतलेला आहे. त्याबद्दल सर्व या भागातील माता भगिनींचं मी मनापासून अभिनंदन व आभार मानतो.